MAHARASHTRA POLICE TIMES.
जिल्हा परिषद होटगी मराठीची विद्यार्थिनी रेणुका सुभाष कोरे रंगभरण स्पर्धेत केंद्रातून प्रथम. दक्षिण सोलापूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ आणि महिला आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद विद्यार्थ्यांसाठी केंद्रस्तरीय रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. होटगी केंद्रातून लहान गटात जिल्हा परिषद मराठी होटगीची विद्यार्थिनी कुमारी रेणुका सुभाष कोरे हिने प्रथम क्रमांक पटकावला. त्यानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष तथा माजी आमदार मानेसाहेब आणि प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष माननीय वीरभद्र यादवड, गटशिक्षणाधिकारी सौ जयश्री सुतार आणि विस्तार अधिकारी गुरुबाळ सनके यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन तिचा सन्मान करण्यात आला. तिच्या या यशाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल बिराजदार, विस्तार अधिकारी आळगी साहेब आणि केंद्रप्रमुख नागनाथ स्वामी यांनी तिचे अभिनंदन केले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.